रावणाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी मंदोदरी हिचे काय झाले? आपल्या सर्वांनाच रामायणातील कथा खूप चांगल्या पद्धतीने माहीत असतील. श्रीरामांचे आणि रावणाचे युद्ध झाले आणि त्यात श्रीरामांचा विजय झाला, हे आपणा सर्वांना परिचित आहे. रावणाची पत्नी मंदोदरी ही देखील तुम्हाला माहीतच असेल. तीच मंदोदरी जिनं आपल्या पतीस अनेक वेळा अनैतिक कार्य करण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न केला होता. असे सांगितले जाते की रावणाची पत्नी मंदोदरी ही अत्यंत ज्ञानी स्त्री होती. तिला युद्धाबद्दल काय निष्पन्न होणार आहे याची कल्पना होती, त्यामुळे ह्या युद्धात नेहमीच ती विरोधात होती. आज आपण या कथेत बघणार आहोत की रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरीचे काय झाले, कोण होती मंदोदरी, का तिने खरंच रावणाच्या मृत्यूनंतर रावणाचा भाऊ विभीषणासोबत विवाह केला होता? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेव्हा रावणानं माता सीतेचे अपहरण केले आहे ही गोष्ट मंदोदरीला माहीत झाली, तेव्हा तिनं माता सीतेस श्रीरामांकडे सन्मानपूर्वक परत पाठवण्याची विनंती केली होती. पण अपमानाने पेटलेल्या रावणाने मंदोदरीचे म्हणणे दुर्लक्षित केले आणि त्यामुळेच रावणाचा विनाश झाला. श्रीरामांचे आणि रावणाचे युद्ध झाले आणि त्यात रावण मारला गेला. तेव्हा मंदोदरी इच्छा असूनही काही करू शकले नाही. तुम्हाला माहीत आहे का की रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरीचं नेमकं काय झालं? या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सर्व माहिती देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट घेतलेली माहिती ही हानिकारक असते. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. सर्वात पहिले आपण हे पाहूया की मंदोदरी कोण होती. हिंदू पुराणानुसार मधुरा नावाची एक अप्सरा होती. ती महादेवांवरती खूप प्रभावित होती. त्यामुळे एके दिवशी ती महादेवांना भेटण्यासाठी कैलास पर्वतावर गेली. त्यावेळेला कैलास पर्वतावरती महादेव एकटेच साधना करत होते आणि माता पार्वती त्यावेळी कैलास पर्वतावर नव्हती. महादेवांना कैलासावरती एकटे पाहून ती अप्सरा महादेवांना आपल्याकडे प्रभावित करण्याचे प्रयत्न करू लागली. काही वेळानं माता पार्वती जेव्हा तिथे आली तेव्हा तिनं त्या अप्सरेच्या अंगावरती महादेवांचे भस्म लागलेले पाहिले. हे सारं पाहून माता पार्वती क्रोधित झाली. तिनं क्रोधात येऊन मधुराला शाप दिला की पुढील बारा वर्ष तू बेडकीच्या रूपात राहशील. माता पार्वतीचा शाप ऐकून आणि क्रोध बघून मधुरा घाबरली. ती माता पार्वतीची माफी मागू लागली.
तिनं माता पार्वतीची खूप विनवणी केल्यावर माता पार्वती तिला म्हणाली, योग्य वेळ आल्यावरती तू ह्या शापातून मुक्त होशील. माता पार्वतीच्या शापानुसार अप्सरा मधुरा लगेचच बेडकीच्या रूपामध्ये परिवर्तित झाली. ती पृथ्वीवरती येऊन आपली गुजराण करू लागली. ती कशीतरी आपले दिवस काढत होती. एके दिवशी एक विषारी सर्प तिला खाण्यासाठी तिच्या मागे लागला. बेडकी बनलेली मधुरा आपला जीव वाचवण्यासाठी धावू लागली. धावता धावता ती ऋषींच्या आश्रमामध्ये पोहोचली. त्या आश्रमामध्ये त्यांनी खीर बनवण्यासाठी एक मोठे भांडे चुलीवरती ठेवलेले होते. तो सर्प तिच्या मागे पळत होता, म्हणून आपला जीव वाचवण्यासाठी तिनं त्या भांड्यावरच उडी मारली. बेडकीच्या सापाला आपल्या मागे येताना पाहिले आणि ती त्या भांड्याच्या एका बाजूने दुसऱ्या बाजूकडे पटकन वळली. तेव्हा तो सर्प देखील त्या भांड्यावर चढण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु दुर्भाग्यानं तो साप तसं करू शकला नाही. तो त्या खिरीच्या भांड्याच्या आत पडला आणि खीर गरम असल्यामुळे त्यातच त्याचा मृत्यू झाला. हे सर्व पाहून ती बेडकीन मात्र खूप चिंतेत पडली, कारण आता सर्व ऋषीगण आल्यावरती खीर खातील आणि त्यात तर आता सापाचं विष पडलेलं आहे. तिला हे मुळीच पटत नव्हतं की तिच्यामुळे त्या सप्त ऋषींचा जीव जाईल. ती तिथेच थांबून ऋषींची वाट पाहू लागली. जेव्हा ऋषी तिथे आले तेव्हा ऋषींसमोरच तिनं त्या खिरीच्या भांड्यामध्ये उडी मारली. त्या ऋषींनी त्या बेडकिनीला त्या खिरीच्या भांड्यामध्ये उडी मारताना पाहिलं. त्यामुळे त्यांनी विचार केला की आता तर ही खीर खाण्यायोग्य नाही. तेव्हा त्यांनी तिथे जवळच एका खड्ड्यामध्ये ती ओतली. ती खीर ओतताना त्यांनी पाहिलं की त्या भांड्यामध्ये बेडकिनीसोबत एक सर्प देखील मेलेला पडलेला होता. हे सर्व पाहिल्यावरती ऋषींच्या लक्षात आलं की आपला जीव वाचवण्यासाठी ह्या बेडकीनं स्वतःचा जीव दिलेला आहे. तिचं हे बलिदान पाहून सर्व ऋषींनी आपल्या शक्तीमुळे त्या बेडकिनीला जिवंत केलं आणि तिला एक सुंदर मुलीचं रूप दिलं, ज्यामुळे ती मधुरा बेडकिनीची एक खूप सुंदर कन्या बनली. समाजातील लोकांच्या भीतीमुळे त्यांनी ह्या कन्येस आपल्यासोबत ठेवलं नाही. त्यांनी त्या कन्येला महर्षी कश्यपचे पुत्र मायासुराला बोलावलं आणि त्या कन्येला त्यांच्या हवाली केलं. मायासूर आणि त्याची पत्नी हेमा हिनं त्या कन्येस दत्तक घेतलं. त्यांनी तिचे मधुरा हे नाव बदलून मंदोदरी असे नाव ठेवले. मायासुराला राक्षसांचा विश्वकर्मा म्हटले जात असे. त्याला ब्रह्मदेवाकडं एक विशेष वरदान प्राप्त होतं.
ज्याच्यामुळे तो कुठेही सुंदर राजभवन, भवन, नगर बनवू शकत होता. मायासुरानं ब्रह्मदेवाकडे मिळालेल्या वरदानाकडूनच आपल्या पत्नीसाठी हेमासाठी मंडूर हे सुंदर नगर निर्माण केलं होतं, जे आता वर्तमानमध्ये जोधपूर मंडोर आहे. आता आपण पाहूया की मंदोदरी आणि रावण यांचा विवाह कसा झाला. पौराणिक कथेनुसार एकदा रावण मायासुराला भेटण्यासाठी मांडोर येथे गेला होता. तेव्हा त्याची नजर मंदोदरीवर गेली. तिच्या सौंदर्यानं तो इतका मोहित झाला की लंकेत त्याच्या अनेक राण्या असताना देखील त्यानं मंदोदरीस वचन दिलं की मंदोदरी त्याची प्रमुख राणी आणि लंकेची महाराणी असेल. तो मंदोदरीला पाहून इतका मोहित झाला होता की त्याला लगेचच मायासुरासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. असे सांगितले जाते की विवाहासाठी जेव्हा रावण आणि मंदोदरी यांच्या पत्रिका पाहिल्या गेल्या तेव्हा रावणाची पत्रिका व्यवस्थित नव्हती, पण रावणाच्या भीतीमुळे मायासूर त्यास नकार देऊ शकला नाही. दुसरीकडे मंदोदरी देखील रावणाशी विवाह करण्यास तयार नव्हती, पण आपल्या वडिलांच्या म्हणण्यास ती टाळू शकत नव्हती. त्यामुळे मंदोदरीनं रावणासोबत विवाहासाठी होकार दिला. मंडोरमध्ये रावणाचा आणि मंदोदरीचा विवाह झाला. काही कथांनुसार असे सांगितले जाते की महादेवांच्या वरदानामुळे मंदोदरीचा विवाह रावणासोबत झाला होता. असे म्हटले जाते की मंदोदरीने महादेवांची तपश्चर्या केली होती. तेव्हा तिने महादेवांकडे असे मागितले होते की तिचा पती हा विद्वान आणि शक्तिशाली असला पाहिजे. त्यावेळेस रावण हा एकच असा व्यक्ती होता जो सर्वात जास्त विद्वान आणि शक्तिशाली पुरुष होता. कथांमध्ये मंदोदरीला एक पतिव्रता स्त्री म्हणून वर्णन केलेले आहे. ती मंदोदरीच होती जिने आपल्या पतीच्या मनोरंजनासाठी बुद्धिबळाच्या खेळाची सुरुवात केली होती. रावणासोबत विवाह झाल्यानंतर मंदोदरीला मेघनाथ आणि अक्षयकुमार असे दोन पुत्र झाले. असे म्हटले जाते की रावणाच्या मृत्यूच्या मागे मंदोदरीचा देखील हात होता. रावणाचा मृत्यू हा एका दिव्य बाणानं होऊ शकत होता आणि त्या दिव्य बाणाबद्दल रावणाने फक्त मंदोदरीलाच सांगितलेले होते. पण हनुमानांनी खूप चाणाक्ष पद्धतीने मंदोदरीला आपल्या बोलण्यामध्ये अडकवून तिच्याकडून त्या बाणाबद्दल माहिती काढून घेतली आणि त्या बाणाला चोरले. ह्या बाणाच्या मदतीने श्रीरामांनी रावणाचा वध केला. असे म्हटले जाते की मंदोदरी आपल्या पतीद्वारे केले गेलेल्या कुकर्माशी चांगलीच परिचित होती. ती नेहमी रावणाला सल्ला देत असे की चुकीचा मार्ग सोडून सत्याचा मार्ग स्वीकारावा. पण आपल्या ताकदीचा गर्व असलेल्या रावणानं कधीही मंदोदरीच्या ह्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही आणि त्यातून काय झाले हे आपणा सर्वांना परिचित आहे.
आता आपण पाहूया की का केला मंदोदरीनं विभीषणासोबत विवाह. हा रावणाने माता सीतेचे अपहरण केले होते तेव्हा मंदोदरीनं याचा विरोध केला होता. तिने रावणाला माता सीतेला पुन्हा श्रीरामांकडे परत पाठवण्याची विनंती केली होती, पण रावणानं मंदोदरीच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केले. श्रीराम आणि रावणाच्या युद्धामध्ये मंदोदरी, विभीषण आणि काही थोडेसे लोक सोडून बाकी सर्वांचा विनाश झाला होता. रावणाच्या मृत्यूची बातमी जेव्हा मंदोदरीस कळाली तेव्हा ती आक्रोश करत युद्धभूमीवरती पोहोचली. रावणाकडे पाहून ती जोरजोरात रडू लागली. मंदोदरीला अशा पद्धतीने रडताना पाहून प्रभू श्रीरामांना देखील वाईट वाटले होते. लंकेच्या उज्ज्वल भविष्यासाठी श्रीरामांनी विभीषणाला लंकेचा राजा बनवले. त्यांनी मंदोदरीसमोर विभीषणाशी विवाह करण्याचा प्रस्ताव ठेवला, पण त्यावेळी मंदोदरीनं त्याचं काहीही उत्तर दिलं नव्हतं. त्यानंतर श्रीराम आपले भाऊ लक्ष्मण आणि पत्नी लक्ष्मी सीता यांच्यासोबत पुन्हा अयोध्येला गेले. दुसरीकडे मंदोदरीनं रावणाच्या वियोगानं स्वतःला एका महालात कैद करून घेतले. खूप दिवस त्या महालात कैद राहिल्यानंतर ती त्यातून बाहेर पडली आणि तिने विभीषणसोबत विवाह केला. पण काही जण मात्र या गोष्टीला नाकारतात. त्यांच्या म्हणण्यानुसार मंदोदरी ही एक पतिव्रता स्त्री होती. ती आपल्या पतीसोबत पूर्णपणे समर्पित होती. कोणतीही पतिव्रता स्त्री असा निर्णय घेऊ शकत नाही. रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरीनं विभीषणसोबत विवाह केला ही केवळ एक दंतकथा असू शकते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? मंदोदरीनं विभीषणसोबत दुसरा विवाह केला होता का? तुमचे म्हणणे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला.